मित्रांनो, आता आपण आहोत जानोली गावात. माझ्या गावी आलोय मी गणपतीनिमित्त आणि पायवाट आहे माळरानाची. माळरान आहे जवळजवळ 800 मीटर अंतरावरती. चढण आहे आणि त्या चढणामुळे तुमचा एक एक प्रकारचा व्यायाम चांगला होतो. हृदय विकार ज्याला असतील, जे हृदय विकार निघून जातील. हवामान एवढं शुद्ध आहे की तुमचा आजार कायम लांब राहतो इथे जर तुम्ही इथे राहायला येता तर. ही पायवाट बघा, ही अशी पायवाट आहे.
आणि हे जंगल आहे.
आणि हे पूर्ण रान आहे. शांतता आहे, तुम्ही फील करत असाल. तर ही खासियत आहे याची कोकणातली की तुम्ही जेव्हा येता, निसर्गात रमता, गणपतीत तर वेगळीच मजा असते. या लाल माती ज्याला ओढ असते तो माणूस नक्कीच कोकणामध्ये येतो गणपतीत. आणि जितके मुंबईतले लोक आहेत ती तुम्हाला इथे सरसकट भेटतात, कारण सगळेच आलेले असतात मुंबई सोडून. तिथे काही घरं सुद्धा आहेत, त्या रानामध्ये घरं सुद्धा आहेत, लोक राहतात सुद्धा. रानकिडे तुम्हाला त्यांचा आवाज, पक्ष्यांचा आवाज हे सगळं ऐकायला मिळेल इथे. थोडा कच्चा रस्ता असतो पण आपल्या हेल्थसाठी चांगला. चालून एवढं मस्त वाटतं, फ्रेश होतं. एक राऊंड तुम्ही मारला दिवसभरात, तुमच्या मुंबईतले 10 राऊंड मारल्याची काय म्हणतात त्याला, एक अनुभव तुम्हाला होईल की बाबा 10 राऊंड मारलेत मी मुंबईचे.
ऑक्सिजन पूर्ण.
ऑक्सिजनने भरलेलं आहे. तुम्ही हिरवळ बघून तुम्हाला कळेल ते काय लेवलचं ऑक्सिजन मिळत असेल. जेवढी जास्त झाडं झुडपं तेवढं जास्त प्रमाणात ऑक्सिजन. आणि आता हलका हलका पाऊसही पडतोय. आता काही तुम्हाला इथे घरं पण दिसतील. ही पहा, घरं बांधलेली आहेत. छान कंपाऊंड केलं आहे, छोटंसं घर बांधलंय. लोक इथे राहत नाहीत, शहरात राहतात किंवा कुठे लांब बाहेरगावी राहतात. घरं बांधून गेली आहेत. असंही माळरान छोटं छोटं तुम्हाला छोट्या छोट्या जागा दिसतील. पोळ सुद्धा आहे बऱ्यापैकी, जे पाणी पिण्यालायक असतं या लेवलचं आहे. स्वच्छ पाणी, मिनरल वॉटर इकडे मिळेल ते कुठेच मिळणार नाही. तो एक माझा काका चाललाय गाई घेऊन, ढोरं ढोरं घेऊन गेला.
ही ढोर आहेत, हिरवा पाला खायला कुठे कुठे फिरत असतात. हो चंदू काका,
वरती तिकडे गेला होता झाडावर.
हो, आज वर गेली, वर पाहिली.
वर होती मग.
वरती होती.
आवाज द्यायचा म्हटलं काही जाग नाही.
नाही, थंयच होतं.
खरं वरती होतं.
हो.
आवाज द्यायचा.
ते सगळे चिखलात जातील म्हणून त्या कोणाक जाऊन राहिलं.
पुढे जाऊन राहिलेलं.
हो.
मी आवाज द्यायचा म्हटलं.
तब्येत कशी?
बरी आहे, बरी आहे.
बरी. ही बघते आपल्याकडे.
मी गाय काढणार होते तितक्यात ही गाय तिकडे खाली जाऊन गेली. म्हटलं तिका आधी वर घ्यावी.
कंदूची काय आहे म्हटलं.
आज वर गेली आहे ना, म्हटलं जाऊ दे, खंय जातात ती बघूया.
म्हणजे एकमेव माणूस आहे हा की ह्याची ढोरं तुला आपल्या सगळ्यांना इथे पाहायला मिळतात. अदरवाईज सगळ्यांची ढोरं गायब झालेली आहेत वाडीतून. फक्त एकमेव माणूस आहे जो ढोरं ठेवली आहेत. गाई ज्या दूध देतात त्या दुधाचा व्यवसाय तो करतो थोड्याफार प्रमाणात. आणि ही ओवळ आहे. हे पाणी पिण्यालायक आहे मित्रांनो. It's very clean, fresh, एकदम फ्रेश फ्लो आहे हा पाण्याचा. खूप फ्रेश पाणी आहे. तर छोटासा ब्लॉग होता, तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. असे भरपूर कोकणातले ब्लॉग आता आपण जसे जसे मिळतील तसे आपण टाकत जाऊ. कमेंट करा, तुम्हाला अजून कुठचे ब्लॉग पाहायचे असतील तर ते सुद्धा आपण बनवू. धन्यवाद.